ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपल्या सर्वांचं मी आभार मानतो, आपल्या सर्वांचं स्वागत पण करतो. या भागात आमचे सचिनजी असेल, प्रधानजी असेल, आमचे आलमजी खान असेल, रवीजी इंगळे असेल, शैलीजी तिवारी असेल, यांचंही खास करून तुम्ही जे काही मेहनत घेतली प्रधानजी, सचिनजी, तुमचं सुद्धा खास करून धन्यवाद देतो. हितेशनं फोन केला आणि त्याला आम्ही सांगितलं का एक मेळावा आपल्याला तिकडे घ्यायचा आहे. मग आमचे रामदास खोत, टेकाळे, राजकुमारजी, आम्ही ठरवलं का इकडे एकदा जायचं आपल्याला. आणि मी आता हितेशला विचारत होतोय का आम्ही गावात जेव्हा सभा घेतो तर दोन प्रकारचे लोक असतात, एक शेतकरी असते आणि दुसरा मजूर असते. म्हटलं इथं कोणते लोक आहे? तर हितेशनं सांगितलं एकतर फेरीवाले असेल नाहीतर कामावर जाणारे कामगार असणार, ते दोन प्रकारचे लोक असणार. बरोबर आहे? कामावर जाणारे किती लोक आहे जे काम करतं फक्त कामगार आहे? हात वरती करा. कामावर जाणारे, बाया जातच नाही, महिला मंडळी जात नाही, ठीक आहे. आणि फेरीवाले किती जण आहे ज्यांचे दुकान आहे लहान लहान छोटे छोटे? फेरीवाले म्हणजे आपण भाजीपाला लहान दुकानं विकतोय, एवढेच आहे. ओके, ठीक आहे. शेतकरी तर आहे काही ना सर? बाहेर जिल्ह्यातून आलेले किती आहे जे इथले नाहीच आहे मुक्कामी, पण बाहेरून आलेले आहे इतर जिल्ह्यातून, एवढेच लोक आले. हा, तो असंच काहीतरी बॉटल गिटल पाण्याची विकत होता. आम्ही त्याला विचारलं, म्हटलं तू कसा काय इकडे आला, आप कैसे आए हो इधर? तो बोला हमारी जो खेती थी उस पे सबसे ज्यादा जो जानवर रहते हैं जंगली, उसने हमारी खेती खा लेने के लायक ही नहीं रखी. हम सब किसान है, दस दस बारह बारह एकड़ हमारे पास जमीन है, लेकिन वो किसानी हम कर नहीं सकते क्योंकि जानवरों का बंदोबस्त होता नहीं. फिर मैं उसके यहाँ तेरे उनके फैमिली को मिलने गया तो वहां से दो सौ लोग खेती छोड़ के मुंबई में आकर बैठे थे. वो नहीं आना चाहते थे, लेकिन उधर किसान का बंदोबस्त करने के हेतु यानी उसके साथ में रहने का, उसके साथ न्याय करने का कोई सरकार वहां नहीं थी, इसलिए मुंबई वो गांव छोड़ के मुंबई आना पड़ा. अगर आपण जे आला असन ते पोटापोटीच आले, किमान हाताले काम भेटलं पाहिजे, घरातला संसार चांगला चालला पाहिजे, याच्यासाठी आपण आल्या, काही वेगळ्या भावनेतून आपण आले नाहीये. आणि मग आपण, मला वाटते मराठी समजतं सगळ्यांना?
उत्तर भारतीयांना पण समजतंय? मित्रो, कुठल्याही कोपऱ्यात जा, मरण गरीबाचंच होतं. जो जास्त मेहनत करत त्याच्याच सोबत नाइन्साफी होतं आणि जो बेमानीनं जगत त्याचेच बंगले बनत, बाकीच्याचे बनत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आम्ही जे विधानसभेत बोलत असतो नेहमी का गरीबाचं काय, पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये या देशात सुखी कोण झालं, कोणाच्या घरी पैसे गेले आणि कोणाच्या घरातले पैसे गेले, कोणाच्या घरी पैसे आले आणि कोणाच्या घरी गेले, याचं थोडं रात्रभर विचार करा. ज्यानं अधिक मेहनत केली त्या शेतकऱ्याच्या घरात पैसे आले नाही, ज्यानं हे बिल्डिंग बांधली त्याच्या घरात पैसे आले नाही, ज्यानं ठेकेदारी केली त्याच्या घरात पैसे गेले. मेहनत मात्र कामगाराची होती, मजुराची होती. त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं हा लढा उभारण्याची गरज आम्हाला आहे. आज दिव्यांग बांधव इथं आम्हाला दिसतं, ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, चालता येत नाही, फिरता येत नाही, तोंडानं बोलू शकत नाही, असे काही लोक आहेत जो आपला आवाजही सांगू शकत नाही कोणाला, माझं काय दुःख आहे ते सुद्धा सांगू शकत नाही. अशा अशा लोकांच्या पाठीशी उभं राहणारा संघटन जर कोणतं असेल तर त्याचं नाव प्रहार आहे, बच्चू कडू आहे, राजकुमार आहे, हितेशजी जाधव. मी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जातीपाती धर्माचं राजकारण करत नाही. कोण मुसलमान आहे, कोण हिंदू आहे, कोण बौद्ध आहे, कोण मराठी आहे, कोण अमराठी आहे हा विषय आमचा नाही आहे. आमचा विषय दुखी कोण आहे, तकलीफ किसको है. जो दुखी असाल त्याचा त्याच्याशी आम्ही नातं गोतं जोडण्याचं काम करतोय. तुमचे निळे हिरवे पिवळे काय असन, भगवे झेंडे बाजूला ठेवा, पण झेंड्याखालचा अंधार सांभाळून ठेवा, झेंड्याखालचे दुःख सांभाळून ठेवा. ज्याला दोन पाय नाही त्याला चालण्याचे काय वेदना होतं. हा माणूस काय नाव माहित नाही, गणेश, नाव किती चांगलं आहे बघा. आणि गणेश बगर पाय नसताना इथं आलेला आहे. तुम्ही ज्या स्पीडनं आले असणार, सहज आले असणार, पण गणेशले याला त्याच्यापेक्षा जास्त वेदना आणि जास्त कठीण झालं असणार. गणेशवर नजर साठ वर्षात कोणाचीच गेली नाही या दिव्यांगाच. पण एक प्रहार संघटना उभी राहतं, ती नजर हिरवा भगवा आणि निळ्यावर टाकत नाही, अशा गणेशवर नजर टाकतं आणि त्याला चालतं करण्याचं काम आमचं पाहतं.
जाती धर्माच्या पलीकडे सुद्धा हे नातं आम्ही निर्माण केलं. अरे जात प्रत्येकाला चिटकली आहे, ते जन्माने येतं आणि मेल्यावरही जात नाही. एक अशी गोष्ट आहे देशामध्ये का ती जन्माले एकदा चिटकली का मेल्यावर सुद्धा जात नाही आणि वेदना मात्र तशा तडफडून तडफडून कायम तशाच राहतात. या जातीपाती धर्माच्या झेंड्यामध्ये तुमच्या आमच्या या धर्माच्या आणि जातीच्या लढाईमध्ये माझ्या गरीबाचं काय आहे, माझ्या गरीबाच्या वाट्याला सुख कधी येणार, त्याच्या वाट्याला चांगलं घर कधी येणार, त्याच्या वाट्याला चांगलं शिक्षण कधी येणार, त्याच्या वाट्याला चांगलं आरोग्य कधी भेटणार, याच्यासाठी बच्चू कडूचा आणि प्रहारचा लढा आहे, त्याच्यासाठी आम्ही लढतोय. लक्षात ठेवा, हीच लढाई जर आम्ही जाती धर्मासाठी केली असती, मी मराठी आणि तू अमराठी असं म्हणून लढलो असतो तर कदाचित आमची आमदाराची संख्या वाढली असती. आमची आमदाराची संख्या वाढली नाही, पण गुणवत्तेनं आणि आम्ही पाहतो इमानदारीनं, खऱ्या अर्थानं संख्या आणि मजबूतीनं जर कोण असेल तर त्याचं नाव प्रहार संघटना आहे. संख्या आमच्याजवळ जास्त नाही आहे, लेकिन कलदार है, ओरिजिनल है, क्वालिटी है हमारे पास. गिनती कम होंगी, आमदार आमचे दोनच असन, पण क्वालिटी आमच्याकडे आहे. आम्ही जाती धर्माच्या पलीकडची लढाई लढतोय, खरी दुःखाची लढाई लढतोय. आणि या लढाईसाठी आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून सातत्यानं शेतकऱ्याचे आंदोलन केली, मजुराचे आंदोलन केली, कामगारांचं आंदोलन केलं. आम्ही बिल्डरला एक प्रश्न विचारत असतोय का जे पंधरा वीस माळ्याची बिल्डिंग बनतं ना, त्या बिल्डिंगवर चढणाऱ्या मजुरावर एकदा लक्ष घाल. जो पंधराव्या माळ्यावर जाऊन खऱ्या अर्थानं दिलेरी दाखवत असतं. पैसा जरी बिल्डरचा असेल ना भाऊ, हौसले हमारे मजदूर के है, तब जाकर बिल्डिंग बनती है. एखाद्या बिल्डरले त्या पंधराव्या माळ्यावर चढून दाखव म्हणा आणि तिथून एखादी बल्ली तरी रस्ती अशी दोरी तरी खेचून पहा म्हणा, शक्य नाही. छाती तो किसान और मजदूर की होती है, बिल्डरों की नहीं होती है, अधिकारियों की नहीं होती है. ज्याप्रमाणे सीमेवरचा जर आमचा सैनिक जर थांबला तर उद्या आमचं वाटोळे व्हायला वेळ लागत नाही. आमचा मजूर जर थांबला, काम करणारा मजूर हा माईक सुद्धा बनू शकत नाही. तुम्ही ज्या खुर्चीवर बसले ना, त्या खुर्चीला हात मजुराचा लागलेला आहे, कारखानदाराचा नाही लागला.
उसका तो खाली पैसा लगा है और उसने कमाया भी है, लेकिन मेहनत किसकी है तो मजदूर की है. अगर मजदूर अगर हमारा हाथ रोक देता है तो हिंदुस्तान दो दिन में बंद बंद हो, बंद हो सकता है. या देशामध्ये शेतकऱ्यांना जर हल चालवलं नाही, आपलं बी जर त्या खतात आम्ही शेतात टाकलं नाही तर गोटे खाची व्यवस्था करावं लागेल, दगड खाची, धान्य नाही भेटणार तुम्हाला. पण या देशामध्ये आमचा सैनिक मरत, आमचा मजूर मेहनत करत, पण त्याच्या वाट्याने आम्ही पाहतोय पैसा येत नाही. आमचा शेतकरी एका दाण्याचे शंभर दाणे करत, पण त्याला आत्महत्याचा गळफास घेऊन मरावं लागतं या देशामध्ये. या व्यवस्था बदलण्यासाठी प्रहार आहे, याच्यासाठी आम्ही एकत्र होतो आहे. आणि लढता लढता पंधरा वर्ष झाले, साडेतीनशे गुन्हे दाखल झाले. प्रताप तायडे सारखा रुग्णसेवक असून आम्ही गेल्या वीस वर्षापासून ही सेवा करतोय. मी या ठाण्याहून उल्हासनगर kalyanवरून जेव्हा अमरावतीहून यायचं तेव्हा विदाऊट तिकीट यायचं. विदाऊट तिकीट सात वर्ष प्रवास आहे बच्चू कडूचा, सात वर्ष तिकीटही नाही निकाला मैंने कभी. दहा पंधरा वीस पंचवीस पेशंट आले, त्याच्याजवळ पैसे नाही राहायचे, माझ्याजवळ पण पैसे नाही राहायचे, पण पेशंटला वाचवायचा आहे. गुन्हा दाखल झाला तरी बेहत्तर, जेलात जावं लागलं तरी बेहत्तर, आणि विदाऊट तिकीट आमची वारी राहायची मुंबईला. तिथं के एम हॉस्पिटलमध्ये त्या बाहेरच्या वरांड्यात झोपायचो आम्ही एक एक महिना. ते धर्मशाळा आहे, त्या धर्मशाळेच्या तळघरात, आता बरी आहे गाडगेबाबाची धर्मशाळा दादरची, तिथलं जे तळघर असतं ना, त्या तळघरात पैसे नाही राहायचे, म्हणून धर्मशाळेचा मॅनेजर म्हणायचा का तुम्ही सगळे संडास बाथरूम साफ करत जा, त्याच्या बदल्यात तुम्हाला राहायला भेटणार आणि खायला भेटणार. आम्ही सगळं संडास बाथरूम आणि सगळं तळघर साफ करायचं, मग कुठं आम्हाला जेवा जेवायला भेटायचं. आणि हे करताना बच्चू कडू रक्तदान पण करायचं आणि त्या पेशंटला वाचवायचं पण. आम्ही जाती जातीपाती धर्माचा बुरखा घालून निवडून आलो नाही, आम्ही सामान्यातल्या सामान्य माणसाची सेवा करून निवडून आलो आहे. कुठल्या नेत्याला बोलावून निवडून आलो नाही बच्चू कडू. कोई अभिनेता को नहीं बुलाना पड़ा, ना हेमा मालिनी को ना धर्मेंद्र को. आमच्यासाठी सामान्य माणसं उभे राहिले. पाहता पाहता माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता आमदार गेल्या वीस वर्षापासून आम्ही आहे. सगळ्या पार्ट्या एका इकडे आहेत, सगळ्या जाती धर्माचे नारे एका इकडे आहेत, सगळे नेते अभिनेते एका इकडे आहे, पैसे तिकडे आहे, पण बच्चू कडूकडे जनता आणि विजय आमच्याकडे आहे, जय आमच्याकडे आहे. म्हणून ही लढाई लढत असताना मित्रांनो, दिव्यांगाची लढाई कित्येक वर्षापासून लढतोय.
पंधरा वर्षापासून आम्ही लढाई लढतोय, कानाकोपऱ्यात जातोय. मागं ठाण्याला आलो होतोय, ते तीन टक्के खर्च करायचे नाही, त्याचे आम्ही थोबाडीत मारले होते. तिथून आम्ही नाशिकवाल्यांचे थोबाडीत ठोकली. आयुक्त अधिकारी काम करत नाही म्हणून माझ्या दिव्यांगाला हक्काचे पैसे देत नाही म्हणून साडेतीनशे गुन्हे दाखल आमच्यावर झाले. गुंडागर्दीवर हप्ते मागासाठी बच्चू कडूवर गुन्हे नाही, आमच्यावर गुन्हे दाखल झाले, माझ्या दिव्यांगाला पैसे देत नाही म्हणून तिथं आम्ही हात उचलला. जेव्हा कायदा मोडतोय तेव्हा आम्ही सुद्धा कायदा हातात घेण्याचं काम करतोय. आणि मग या दिव्यांगासाठी साडेशे ब्याऐंशी शासन निर्णय आपण काढले. आणि मग हे काढत असताना, ही लढाई चालू असताना एक माणूस आम्हाला चांगला भेटला. ते कोणत्या पार्टीचे आहे, कोणत्या धर्माचे आहे, कोणत्या जातीचे आहे मला माहित नाही, पण सातत्यानं लढाई लढत होतो. अनेक मुख्यमंत्र्यांसोबत बैठकी झाल्या आणि आम्ही स्वप्न होतं आमचं गेल्या पंधरा वर्षाचं, पंधरा वर्षापासून लढत होतोय, सगळे निर्णय होत होते, पण एक निर्णय आमच्या डोक्यातला होतच नव्हता. आणि योगायोगानं उद्धव साहेबांचं सरकार पडलं आणि शिंदे साहेब मुख्यमंत्र्याच्या वाटचालीकडे लागलं. त्यांचा तिकून फोन आला, म्हणजे बच्चू भाऊ आपण येणार आहे काय? म्हटलं राजकुमारजीला विचारा. आणि राजकुमारजी बोले जाने में कुछ हरकत नहीं, मेरा मतदार संघ इतना पिछड़ा है जहाँ सब आदिवासी है, दस परसेंट लोग तो कुपोषण से मरते हैं. अगर ये मतदार संघ में कुछ पलट हो सकता है, कुछ और का ज्यादा निधि मिलता है तो क्या हरकत है? जिन लोगों ने हमको चुन के दिया उनके लिए क्या उनको कुछ सेवा होती है तो जाने में क्या हरकत है? राजकुमारजीनं स्पष्ट सांगितलं. आणि आम्ही शिंदे साहेबांना एक फोन लावला, म्हटलं दिव्यांग मंत्रालय देत असेल तर पाय टाकतो, नाही तर टाकत नाही. आणि भाऊ आम्ही तुम्हाला मुद्दामून खरंच सगळं खरं सांगतोय. तिसऱ्या दिवशी मुख्यमंत्री झाले आणि तिसऱ्या दिवशी एक निर्णय झाला तीन डिसेंबरच्या आत. मी असताना मुख्य सचिवाला फोन केला, मुख्य सचिवाला सांगितलं का फाईल तयार करा. एकाही मंत्र्याचा विचार घेतला नाही, कोणालाही बोलावलं नाही आणि सरळ सांगितलं का कॅबिनेट मध्ये फाईल ठेवा. आणि पहिलं दिव्यांग मंत्रालय देशातलं शिंदे साहेबांच्या हातून आणि आपल्या आग्रहास्तव निर्माण झालं. त्याचं ऊन आमच्या डोक्यावर आहे, त्याचे ऊन आमच्या डोक्यावर आहे. ते ऊन फेडण्यासाठी खरं तर ही सभा आहे. का डोक्यावर कोणाचा उपकार ठेवता कामा नये. जितनी ईमानदारी उन्होंने बताई उतनी ईमानदारी अपनों को भी खर्च करना पड़ेगा. आम्ही राजू शेट्टीच्या प्रचाराला गेलो, तिथं शिंदे साहेबाचा उमेदवार ते काय म्हणतंय, आपले धैर्यशील माने होते, आणि दुसऱ्या इकडे आघाडीचे पाटील होते, दोन्ही इकडे माने आणि पाटील दोन्ही होते. मी निर्णय घेतला का राजू शेट्टी शेतकऱ्यासाठी लढतोय, अंगावर गुन्हे दाखल घेत, मग त्याची जात न पाहता आपण त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. अनेक फोन आम्हाला आले, म्हणजे बच्चू भाऊ आता अमरावती भरपूर झालं, इकडे येऊ नका. म्हटलं नाही, जो शेतकऱ्यासाठी लढत असाल त्याच्यासाठी बच्चू कडू कोणाला, बच्चू कडूला कोणी अडवू शकत नाही. आम्ही तिथं गेल्याशिवाय राहणार नाही. आम्ही गेलो आणि राजू शेट्टीचा प्रचार आपण तिथं केला. आता आम्ही पाहतोय का एकंदरीत मला माहित आहे का तुमच्या भावना कोणासोबत जोडल्या मला माहित नाही, पण माझं कर्तव्य म्हणून आम्ही सांगतोय का जे दिव्यांग मंत्रालय, ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, याच्यासाठी जे दिव्यांग मंत्रालय झालं, अधिष्ठान जिथं दिलं त्याचे ऋण आमच्यावर आहे. म्हणून श्रीकांतजी शिंदे साहेबांना पाठिंबा द्यासाठी खऱ्या अर्थानं हा मेळावा आपण इथं घेतलेला आहे. मला माहित आहे सगळ्यांनाच तो विषय पटणार नाही पटणार तो भाग अलग आहे, पण कर्तव्य म्हणजे महत्वाचं आहे. कर्तव्यात कसूर होता कामा नये. ज्याचे ज्याचे उद्या आम्ही सांगतो एखाद्या जाता जाता एखाद्या माणसानं पाणी पाजलं तर त्या पाण्याचं सुद्धा ऋण डोक्यात ठेवणाऱ्यापैकी बच्चू कडू आहे. ते ऋण आम्ही डोक्यात ठेवून चालतोय. ज्याचे ज्याचे उपकार आहे, ज्यानं ज्यानं सेवा दिली त्यासाठी आपण एकत्रित होऊन ते काम केलं पाहिजे म्हणून आम्ही इथं आलेलो होतो. आणि म्हणून ज्यांनी दिव्यांग मंत्रालय निर्माण केलं म्हणून आपण हा विषय इथं टाका घेतलेला आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो का शक्य झालं तुम्हाला काही अडचण नसल, काही तुमच्यावर आपत्ती येत नसल, काही तुमचं राजकारणच बैकत नसल आणि घरातली चूल बंद होत नसल तर एक शिक्का शिंदे माराले, बटन दाबाले, मला वाटते काही हरकत नसेल तर आपण ते नक्की दाबावी, कारण माझं ते कर्तव्य आहे. मी सांगितलं होतं का किमान आतापर्यंत तरी ही लोकसभेपर्यंत तुम्ही आहे तेपर्यंत आम्ही तुमच्यासोबत राहू. मला मंत्रीपद दिलं असतं तर मी नाही राहिलो असतो, पण मंत्रालय दिलं म्हणून राहतोय. मंत्रीपद दिलं असतं तर बेमाने झालो असतो कदाचित, पण ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, याच्यासाठी जर कोणी धावून आलं असेल तर माझा सगळ्या विषय बाजूला ठेवून मी हा निर्णय घेतला.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.